शुभ प्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय सगळ्यांना. तर आज एकोणतीस ऑगस्ट, सकाळचे नऊ वाजलेत, आपण करतोय लॉग इन. तर बघूया आज दिवसभरात किती काम होते, किती धंदा होतोय. तर काल मित्रांनो आपण जवळजवळ काल साडे अठराशे रुपये धंदा केला होता. तर इन्सेंटिव्ह होता त्यातला पाचशे रुपये. तर आज पण ॲटलिस्ट आपण पाचशे रुपये इन्सेंटिव्ह घेण्याचा प्रयत्न करूया आणि बघूया किती बिझनेस होता इथं. चला लॉग इन करूया उबेरला. फक्त उबेरवरच बिझनेस करायचा, ऑफलाईन आलं तर ऑफलाईन मारायचं, ओला चालू करायचं नाही, रॅपिडो चालू करायचं नाही, कारण इन्सेंटिव्हच मजबूत दाबून इन्सेंटिव्ह आहे. साडेआठशे तीस ट्रिपला साडेआठशे इन्सेंटिव्ह आहे मित्रांनो. तर आपण होतो वालेकरवाडी, तिथून एक ट्रिप आणली आपण आकुर्डी हॉस्पिटलला सोडलं. प्रेग्नेंट बाई होती, तिचा नवरा, त्यांच्याकडं नव्हते सुट्टे. मग आपण पन्नास रुपये देऊन डायरेक्ट एकशे बारा रुपये कस्टमरकडून ऑनलाईन घेतले. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा तर ट्रिप कितीची असेल ते. आणि आता दुसरी आपण चौथी ट्रिप उचलली आहे शुभश्री रेसिडेन्सीच्या इथून आपल्याला जायचं आहे मेट्रो स्टेशनला, जी सत्तर रुपयाची ट्रिप आहे. चला लवकर, नाहीतर कस्टमर कॅन्सल करायचं. सकाळ सकाळ घाई असते लोकांना. तर पहा मित्रांनो, आज धंदा जरा कमी आहे, कारण मी जिकडे जाईल तिकडे रिक्षा मला रोडवर दिसतात. रोडवर म्हणजे साईडला लावलेल्या दिसतात लाईनीने. त्याच्याहून मोळं कळतंय की धंदा ट्रिपा कमी आहेत आज. आणि दहाच्या नंतर मी मेट्रो स्टेशनला गेलो होतो खरं, तिकडून मला एक पडली होती शाहूनगरची ट्रिप, पण ती काय मिस झाली माझ्याकडून. आणि दुसरं म्हणजे मेट्रो स्टेशन येताना पडली, परत मी म्हणलं तिकडं कशाला जायचं, जाऊ द्या म्हणलं. परत आलो ना, आता एम टी बसलो एकदम टाइमपास करत. तर पाहूया, काल तर भर पावसात आपण साडेनऊ वाजेपर्यंत रात्री ट्रिपा मारल्या म्हणजे मारल्या बावीस ट्रिपा, आणि पाचशे रुपये इन्सेंटिव्ह घेतला. तर त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स हाय आहे, एकदम वाढलेला आहे. तर मी कशाही मारू शकेन असं मला आज वाटतंय. तर बघूया काय होतंय ते. तर आता एक कस्टमरला आपण ज्या सोडलं त्या लेडीज आणि तिचं दोन वर्षाचं पोरगं आहे. तर ते दोन वर्षाच्या पोराला ताप आहे आणि अंगावर असे वाईट वाईट पट हे यायला लागलेत, फोड्या फोड्या यायला लागलेत. तर बिचारे म्हणजे लहान मुलं जर आजारी असली ना लय त्रास होतो, आपल्या आईबापाला जास्त त्रास होतो त्या पोरांपेक्षा. मला पण मला तर काही सुचत नाही, माझ्या मुलगी आजारी असल्यावर सगळं सोडून सगळं सोडून देतो मी, डायरेक्ट तिच्यापाशी जातो, त्यापाशी बसतो मी. तर तुम्ही पण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर लहान मुलांना सर्दी खोकला काय झालं की अंगावर काढू नका, डायरेक्ट डॉक्टरांकडे पळा. कारण तुम्हाला सांगतो डेंगू बिंगूचे लय लक्ष, म्हणजे डेंगू लय चालू आहे इकडं तिकडं आणि त्याचा सीझन आहे डेंगूचा. आणि आता ह्या पोराला ताप येतोय आणि नवीनच लहान मुलांमध्ये बाई म्हणली, त्याची आई म्हणली की नवीनच रोग आलाय असं डॉक्टर म्हणलाय. तर आता हे तालेरा हॉस्पिटलमध्ये आलेत, त्यांना मी सजेस्ट केलं की बाबा चांगल्या प्रायव्हेट डॉक्टरकडे पण दाखवा. तर मी आज आहे ना जिकडं जातोय तिकडून मी एम टी येतोय, वन साईड फक्त ट्रिप पडतात ते. आणि सकाळपासून नोटीस केलंय मी, मला कॉलेजची एकही ट्रिप वाजलेली नाही आहे. बहुतेक कॉलेजला सुट्टी असेल म्हणूनच माझा धंदा होत नाही आज. तर बघूया, माझ्यासाठी आज एक मोठं टास्क असणार आहे आणि ते टास्क मी कंप्लीट करतोय का मला ते पाहायचंय. बावीस ट्रिपा मारायचंय, हे माझं मोठं स्टा आज टास्क वाटतंय. बघूया काय होतंय ते. तर मित्रांनो बघा, धंदा जर करायचा असेल तर तुमचा एरिया पण तसा पाहिजे, नाहीतर बरेच आता मी कसा माझा एरिया आहे, आता इथून मला भरपूर ट्रिपा पडतात आजूबाजूच्या, ठीक आहे. तर मी लहान ट्रिप आणि माझी परिस्थिती पण तशी नाही आहे की मी इथून मग दोनशे तीनशेच्या ट्रिपा घेऊन जाईन, कारण तुम्हाला माहिती आहे माझं बॅकग्राऊंड काय आहे. तर मी लहान लहान ट्रिपा मारतो आणि इथं होतं आहे तसा कॉलेज आहे आणि बरेच कॉलेज आहे, जवळजवळ तीन ते चार कॉलेज आहेत आणि त्यांच्या ट्रिपा असतात कंटिन्यू आम्हाला इथं, त्याच्यामुळे मी लोकलमध्ये मारत असतो. तर मोठ्या ट्रिप आता जे माझे व्हिडिओ बघतात ते त्यांना एक सांगणं आहे की भाऊ तुम्ही तुमचा एरिया खूप डिपेंड करतो. तुम्हाला जर रिक्षा घ्यायची असेल, तुम्ही जर समजा भोसरीसारख्या ठिकाणी जिथं बस आणि शेअर रिक्षा जर असतील तर तुम्ही जर म्हणत असाल तिथं धंदा होईल का, तर तिथं धंदा होत नाही मित्रांनो. मग तिथून तुम्हाला एक मोठं भाडं घेऊन जायचं, पुणे दर्शन करायचं, पिंपरी चिंचवड दर्शन करायचं, असा बिझनेस करावा लागेल. तसं आमचं नाही आहे, माझ्या भागात ट्रिपा पडतात, छोट्या छोट्या ट्रिपा पडतातच, त्याच्यामुळं आमचं होऊन जातंय. आणि जर असं कॉलेजला सुट्टी असेल तर मग असा धंदा होत नाही आमचा, हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर भावांनो आता वाजलेले साडेतीन आणि आपण लॉग इन केलेलं आहे. तर सकाळी आपण दहा ट्रिपा मारल्या होत्या. तर आता साडेतीन वाजलेले आहेत आणि आपण आता लॉग इन करतोय. सकाळी आपण दहा ट्रिप मारल्या होत्या आणि दहा उबेरला मारल्या होत्या, तीन आपल्या रॅपिडो, तर दहा उबेरला मारल्या आणि तीन ऑफलाईन मारल्या होत्या. तर आता आपल्याला अजून बारा ट्रिपा उबेरला मारायच्यात आणि बघूया रात्री किती वाजेपर्यंत होतात आणि किती बिझनेस होऊ शकतो आपला. आपण आता आहोत पिंपळे निलखमध्ये. तर कॉलेजला गेलो, कॉलेजवरून एक ट्रिप डांगे चौकात सोडली आणि तिथूनच आपल्याला पिंपळे निलख ही ट्रिप पडली. तर बारा ट्रिप झालेल्या आहेत. आता इथून मी गोटू टाकलेलं आहे आपल्या इकडचं रावेतचं किवेलेचं. तर वाटेत ट्रिप पडली तरी बरं आहे, नाहीतर मला नाही वाटत आहे पिंपळे निलख, थोड्या वेळ थांबतो इथं आणि नंतर मग वाकडमध्ये जाऊन थांबतो, बघू.
तर सहा वाजलेले आहेत आणि आपण आता आपण कुठे आहे? चापेकर चौकात आहे. तर अजून मला सात ट्रिपा मारायच्या आहेत आणि ट्रिपा काही पडत नाही आहेत. तर आता एक ट्रिप वाजली होती, उचलली, लोकेशनला आलं तर कस्टमरने कॅन्सल केली. बरं झालं म्हणलं, नशीबच काय खराब आहे आज आपलं. तर आज भरपूर वेळ लागतोय आणि जिकडे जाईल तिकडं सिंगल ट्रिप घेऊन जायचं आणि एमटी यायचा असंच आहे. तर अशामुळे काय होतं की गॅस जास्त जातो, मेहनत जास्त जाते. बघू, आज खूप मेहनत करावी लागते मला, कधी होतात ते बघूया, पण मारूनच जाऊया. तर आपण तीनशे सदोतीसचा सी एन जी भरलाय, पूर्ण रेट झाला होता, ऑलमोस्ट संपायलाच आला होता. तर प्रेशर पण नव्हता म्हणून तीनशे सदोतीसचा बसला, नाहीतर मग बसला असता जास्त. तर पहा मित्रांनो, आपल्या धंद्यात मेन म्हणजे तुम्ही टार्गेट ठेवलं पाहिजे, एवढे एवढे झालेच पाहिजे, नाहीतर रिक्षा चालवून काही फायदा नाही आहे. एवढी महागाई आहे खतरनाक. तुम्ही सकाळी शंभरची नोट जर समजा घेऊन गेले दुधाला तर शून्य मिनटं पण लागत नाही, ते अर्धा लिटर दूध चाळीस रुपये, ठीक आहे. पोरांना बिस्किटे बिस्किटे वीस तीस रुपये झाले, सत्तर रुपये. अजून काय घेतलं की शंभर रुपयाची नोट कधी संपते ते कळत नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त धंदा झाला पाहिजे मित्रांनो. दोन हजार रुपयाचं टार्गेट तुम्ही ठेवलंच पाहिजे. आणि समजा तीनशेचा सी एन जी पाचशे आपल्या तीनशे रुपयाचा हप्ता शिप काय असेल ते हजार रुपये कसे, हजार बाराशे रुपये कसेही राहिलेच पाहिजे. त्यातले तुम्ही हजार बाराशे मधले तीनशे चारशे रुपये डेली खर्च सोडा, सातशे आठशे रुपये तुमचे सेव्ह झाले पाहिजे, तर काहीतरी उपयोग आहे आपला जगून पण आणि रिक्षा चालवून पण. तर लक्षात ठेवा मित्रांनो, टार्गेट ठेवलंच पाहिजे आणि ते कंप्लीट केलंच पाहिजे. तर उबेर आता गणपतीमुळं जास्त इन्सेंटिव्ह देत आहे आणि अक्षरशः आठशे साडेआठशे रुपये इन्सेंटिव्ह देतोय तीस तीस ट्रिपाला. पण आपण काही तीस ट्रिपा तर आपल्याला बावीस ट्रिपा मारायलाच नाकी नऊ येतात ते. आणि आज कॉलेज बंद असल्यामुळं एवढा त्रास झाला ट्रिप मारायला. एक ट्रिप राहिलीच आहे, निगडीत आहे आपण, निगडीवरून गोटू टाकलेलं आहे. तर आज प्रॉब्लेम कुठं आला मित्रांनो, नको तिथं मी गोटू टाकत बसलो आणि मला ट्रिपा पडत नाही, पडल्या नाही, गोटूला ट्रिपाच पडल्या नाही आज. मेन तिथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला माझा, त्याच्यामुळं अजून पण मी ट्रिपा मारतोय. साडेआठ वाजलेत ऑलमोस्ट, वाजून गेलेत. तर गोटू नसतं टाकलं तर मला तिथल्या तिथं तरी वाजले असत्या ट्रिपा. तर असं झालं. आणि बघूया आजच्या शिकायचं काहीतरी ह्याच्यातून. तर फायनली आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे बावीस ट्रिपाचं पाचशे रुपये इन्सेंटिव्ह घेतलेलं आहे आपण. तर टोटल अजून एक ट्रिप पडतीये खरी, गंगानगर चाळीस रुपयाची आहे, नको आपल्याला नाही द्यायचं. बावीस ट्रिप मारल्या, बाद झाले. जास्त हाव हाव नाही करायचं, नाहीतर काव काव होतं. तर सोळाशे सत्याहत्तर झालेले आहेत उबरला. दोनशे दहा रुपये आपण ऑफलाईनचे केलेले आहेत. तीनशे सदोतीसचा सी एन जी आहे आणि शंभर रुपये आपण मायनस केले, जे चहा आपण नाश्ता करतो, बाहेर काहीतरी खातो, हे करतो ते करतो त्याचे. तर ओव्हरऑल जो राहिला आहे तो आपला प्रॉफिट आहे मित्रांनो. तर नऊ तास आपण काम केलेलं आहे, टाईम दिलेला आहे. टाईम देऊन पण आपला बिझनेस म्हणावं तसा नाही झाला. सतराशे काल चांगला झाला होता, अठराशे साडे अठराशे झाला होता. आज ठीक आहे, तेवढं पण झालेलं आहे. तर ब्लॉग कसा वाटला, काय शिकायला भेटलं आज तुम्हाला? तर तुम्ही संयम ठेवलं पाहिजे पहिलं तर. आपल्या धंद्यात संयम महत्त्वाचा आहे, टार्गेट महत्त्वाचं आहे आणि टार्गेटसाठी तुमचे प्रयत्न महत्त्वाचे आहेत. तर या तीन गोष्टी आज शिकल्या पाहिजे तुम्ही माझ्या या व्लॉगमधून. तर मित्रांनो, इथपर्यंत व्लॉग आपला आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.